हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना सर्वात अगोदर श्री Swami Samarth. आणि बाहेर पाऊस येत होता आणि आता आम्ही दोघींनी पण छान असं आवरलेलं, घरातलं सुद्धा आवरलेलं आणि म्हटलं चला आता भाजीला जावं. खूप दिवस झालं पाणीपुरीसुद्धा खाल्ली नव्हती आणि अन्वीला अन्वीलासुद्धा खायची होती, तर चला म्हटलं. पण सर सर्व आवरून झाल्यानंतर पाऊस खूप जोरात यायला लागला, त्यामुळे कॅन्सल केलं बाहेर जायचं खाली. तर आता मी सुद्धा बोलत होते तरीसुद्धा वाय आवाज व्यवस्थित येत नव्हता, त्यामुळे व्हॉइस ओव्हर केलेला आहे. तर चला व्हिडिओला तर केलेलं आहे सुरुवात, नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता नाही म्हटलं तर सहा वाजलेत आणि बरोबर सहाच्या दरम्यान पाऊस खूप यायला लागला. खाली आम्हाला थोडंसं चालत जावं लागतं, मग तिथं भाजीपाला वगैरे भेटतो त्यामुळे. आणि काय होतं माहिती आहे का, जरी छत्री वगैरे घेऊन गेलो ना तरीसुद्धा पाऊस वरून वरती असं डोंगर आहे, तिथून एकदम असं जास्त पाणी येतं, त्यामुळे चालतासुद्धा येत नाही. आणि अन्वीला तर घेऊनच जावं लागतं, कारण अन्वी आता थांबत नाही, तिला माझ्यासोबत यायचं असतं. आणि काय होतं की लहान मुलांना कसं पाण्यात वगैरे भीती वाटते, त्यासाठी घेऊन जायचंच कॅन्सल केलं मी. अन्वीचं उशीर चाललेलं की मम्मी चला आपण छत्री घेऊन जाऊया, असं करूया. लहान मुलांचं कसं पाण्यात खेळायला भेटलं म्हणजे बास, आणि त्यांना पावसात भिजायला तर लहान लेकरांना खूप आवडतं, त्यामुळे मी काय जायचं कॅन्सलच केलं. आणि नंतर मग मी एकदा काय झालं म्हणजे मला माहीत नव्हतं हे की एवढ्या लवकर पार्सल वगैरे येतं. एकदा मी असंच आपलं फर परफ्यूम <laughs> मागवलेला फ्लिपकार्टवरून, म्हटलं एक दोन दिवसात येऊन जाईल, पण त्यांचा पंधरा पंधराच मिनटात कॉल आला की तुमचं पार्सल आले आणि कुठं येऊ काय. तर तेव्हा कळालं की हे फ्लिपकार्टवरती आहे ना एक बारा मिनिट्स का काही तर तेरा मिनिट्सचं असं ऑप्शन येते आणि तिथं तिथून आपण जे काही घरातलं सामान, किराणा किंवा भाजीपाला, फ्रूट किंवा लहान मुलांना खाऊ वगैरे जे काही आहे ते मागवू शकतो. तेव्हा मला कळालं. मग तेव्हापासून मी एकदा दोनदा अन्वीला खाऊ वगैरे मागवला, पण भाजीपाला अजून एकदा पण नव्हता मागवलेला. तर म्हटलं अन्वीचं चाललेलं की मम्मी तू क ते मागवते तर भाजीसुद्धा येईल, कारण भाजी काहीच नव्हती घरात, अजिबातच काही नव्हती आणि पालकाची भाजी खाण्याची आज इच्छा झालते. तर अन्वीचं चालेल मम्मी मागव ना मग येतं ते, आणि मागवलं. मला खरंच खूप भीती वाटत होती का तर कसं येईल, सडलेल्या वगैरे भाज्या येतील का काय, म्हणजे पहिल्यांदाच मी भाजीपाला वगैरे मागवला, पण एवढे छान फ्रेश भाज्या आल्या आणि त्यांची पॅकेजिंग तर एवढी छान होती ना, जेवढं मला वाटते प पैशाचं नसेल ती पॅकेजिंग जास्त पैशाची असेल. फक्त मी शंभर रुपयाचा एवढा भाजीपाला मागवलेला आहे, अन्वीचा खाऊ वगैरे वेगळा. तर दीडशे रुपयाचे घेतले ना आपण जे काही सामान आहे ते, तर ते आपल्याला फ्री डिलिव्हरी करतात, नाहीतर मग थोडेसे चार्जेस जास्त लागते, त्यामुळे दीडशेच्या आसपास घ्यायचं काय घ्यायचं आहे ते. तर मी भाजीपाला घेतला पण दीडशे रुपये काय होत नव्हते, म्हणून अन्वीला एक कॅडबरी, किटकॅट आणि एक कुरकुरे घेतलं. तर हे एवढी भाजीपाला आहे ना फक्त शंभर रुपयाचा आहे, त्यात आंबे अर्धा किलो, परत टोमॅटो हे फक्त दहा रुपयाचे एवढे आहेत, सात आठ टोमॅटो आहे आहेत छोटे छोटे. वांगीसुद्धा अर्धा किलो आहेत आणि कोथिंबीर ही दहा रुपयाची आणि पालकची भाजी पंधरा रुपयाची, असं मिळून मी शंभर रुपयाचा भाजीपाला घेतलेला आणि खायला काही तिला चाळीस पन्नास रुपयाचं. तर खरंच खूप छान. बघा ना, आंबे थोडेसे मी पिकलेलेच मागवले कारण अन्वीला खायचे होते आणि त्याची पॅकेजिंगसुद्धा एवढी छान होती. बापरे, म्हटलं पहिल्यांदा मागवलं पण चांगलं आलं, बरं झालं. कारण मला घरी असताना असं भीती वाटते की आपण एकदा म्हणजे आता रिटर्न वगैरे तर करता येईल, कारण ते थांबते थोडं वेळ आपण वस्तू वगैरे चे चेक करू असतं. पण म्हटलं पहिल्यांदा मागवते, कसं येते कसं नाही. तर बघू शकताय पालकची भाजीसुद्धा एवढी फ्रेश होती आणि कोथिंबीरसुद्धा एकदम फ्रेश होती. तर वांगी जरा मला हे आवडली नाहीत, कारण मी अशी वांगी नाही आणत भाजीला वगैरे गेले की जरा ते आपली गावरान वांगी असतात ना तशी आणते. पण ह्या वांग्याला काय म्हणतात हे पण मला माहीत नाही, पण अशी वांगी जरा मी कमीच आणत असते. आणि एवढी काही कुणा म्हणजे पहिल्यांदाच मी अशी ते पण मागवलेले, त्यामुळे ते तसे आले. पण नाही म्हटलं तर वीस का पंचवीस रुपयाची अर्धा किलो वांगी होती. आणि हे सगळं आम्हाला फक्त वीस मिनटात घरी पोच झालं. आता आम्ही जरा आउटसाईडला राहतो त्यामुळे उशीर लागतो, ट्रॉफिक वगैरे असतं संध्याकाळच्या टायमिंगला, तरीसुद्धा वीस पंचवीस मिनटाच्या आत पोचून जातं. आणि तुम्ही ज जवळ किंवा मेन सिटीमध्ये किंवा काय राहत असेल ना तर ते लवकरच चौदा पंधरा मिनटाच्या आत पोचून जातं. तर इथं अन्वीला खायचा होता आंबा, कारण तिला खूप आंबा आवडतो. कोकणात गेलतो तेव्हा एक दोन डझन आणलेले, पण तिने दोन दिवसातच संपवलेले, परत काय आंबेच आणले नाहीत. आणि हापूस आंबा जरा आता महाग आहे, तर मग हेच दोन आंबे आले मला तीस का पस्तीस रुपयाला आणि खरंच खूप मोठे मोठे होते. आता ही मी एक चिरते ना, ती जरा थोडासा बारका होता, पण दुसरा होता ना ह्याच्यापेक्षा मोठा होता आणि वास तर खूपच छान येतोय. ह्याला काय तोतापुरी काहीतर आंबा म्हणतात, आमचे आमच्या इकडे कलमी आंबा म्हणतात ह्याला, पण इथं तोतापुरी आंबा असं काहीतरी म्हणतात. तर आता तिला चिरून देते मी. पालकसुद्धा निवडून घेतलेली आहे. आज पालकाची भाजी बनवायची होती, त्यामुळे मला खूप मी ठरवलेलं की भाजीला जायचं, कारण खाली आहे ना थोडंसं चालत गेलं ना एवढे फ्रेश शेतातल्या ताज्या भाज्या भेटतात. पण पावसामुळे काही झालं नाही खाली जाणं, पण हे मागवलेलं सुद्धा खूप छान आलेत. तर आता मी ते चिरून वगैरे घेते, व्यवस्थित बघत होते, कारण आता पाऊस पडला ना एखाद्या वेळेस किडे वगैरे होते, त्यासाठी व्यवस्थित बघत होते. पण लगेच काय नाहीत पडत, थोडासा पाऊस जास्त झाला की आंब्यात जे पिकलेले आंबे असतात ना ते खराब असतात, म्हणून मी तरी बघत व्यवस्थित असे चिरून दिले आणि तिला आता खायला दिलं. तर चला आता मी सुद्धा थोडंसं खाऊन घेते आणि नंतर मग स्वयंपाकाला सुरुवात करते. आणि पाऊस पडला ना एक वेगळंच असं वातावरण होतं ना, बघा ना असं वाटतं की किती वेळ झाला आता, नाही म्हटलं तर सात साडेसात झालं तरीसुद्धा असं वाटत होतं की नऊ दहा वाजलेत, कारण पावसाळ्यात कोण बाहेरसुद्धा जास्त नसतं आणि शांत शांत वाटतं.
त्यानंतर मग मी भाजी स्वच्छ अशी धुवून घेतली आणि आता कुकरमध्येच लावते. कढईमध्ये नको म्हटलं, कुकरमध्ये लावलं ना जे हरभऱ्याची डाळ आहे ना तीसुद्धा शिजून निघते आणि ह पालकच्या भाजीमध्ये हरभऱ्याची डाळ टाकली ना खरंच खूप छान टेस्ट येते. तर ह्याच्यातच हरभऱ्याची डाळ आणि थोडेसे शेंगदाणेसुद्धा टाकले. तर आता हे एक दोन शिट्ट्या होईपर्यंत ठेव ठेवते आणि नंतर मग हे करते. तर ही हा कुकर आहे ना मी ऑनलाईनच मागवलेला आहे, खूप छान क्वालिटी आहे. हे एक आहे आणि ह्याच्यापेक्षा एक अजून एक मोठा आहे. असे दोन कुकरचा कॉम्बो मला भेटला आहे. बऱ्याच ताईंनी मागवलेलं सुद्धा आहे आणि स्टेनलेस स्टीलचा आहे प्युअर, त्यामुळे खूप छान आहे. आता घेतल्यापासून मी वापरते, काहीच प्रॉब्लेम नाही. तर आता त्यामध्येच मी इथं शिजत घातलेली आहे पालक आणि थोडीशी डाळसुद्धा टाकली. तर आता चला कुकर लावते. आणि जरी तुम्हाला हा कुकर वगैरे घ्यायचा असेल तर ह्याचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. जे काही मी वस्तू ऑनलाईन मागवते ना त्याचे जे काही चांगलं असेल ते मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत जाईन. तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तिथून तुम्ही घेऊ शकता. तर आता कुकरला लावलेला आहे, आता शिजेपर्यंत थोडा वेळ आणि सोबत टी व्ही पाहत बसते, कारण दुसरं काही काम नव्हतं. सर्व पाणी वगैरे भरून झालं आणि निवांतच होते. आता निवांत असा स्वयंपाक चाललेला, कारण जेवण असं खूप लेट असतं, नाही म्हटलं तर दहा अकरा कधी साडे अकरासुद्धा होतात. त्यामुळे असं आठला स्वयंपाकाला लागलं तर, आणि आम्ही किती दोघं तिघंच आहे, अन्वीला थोडंसं काहीतरी भात वगैरे आणि आंबा तर असला ती आंबाच खात असते, त्या त्यामुळे जास्त काही स्वयंपाक नसतो संध्याकाळच्या टायमिंगला. आणि सकाळचं सुद्धा चार पाच चपात्या बनवल्या की होतं, त्यामुळे आठ साडेआठला स्वयंपाकाला लागलं तर अर्धा तासात स्वयंपाक होतो. आणि लईच लवकर स्वयंपाक केला की मग ते थंड होतं, त्यामुळे भाकरी कशी गरम गरमच चांगली लागते. चपाती जरा थंड झाली तरी काय वाटत नाही, पण भाकरी कशी गरमच पाहिजे. त्यामुळे मी खूप उशिरा आता बघा भाजी बनवून घेणार आणि भाकरी निवांत अशी दहा सव्वा दहाला करते. तर तुम्हाला हसायला येईल, कारण काय काय ताई लवकर वगैरे जेवण करत असतील. तर आमचं रोजचंच हे आहे संध्याकाळचं रुटीन. तर आता मी हे जे मिक्सर आहे ना, तर तुम्ही पाहिलंच असेल, ते सुद्धा मी ऑनलाईनच घेतलेलं आहे आणि खूप छान चालला. बऱ्याच दिवस झाले मी वापरते सुद्धा. मस्त असं बारीक वगैरे होतं, वाटण वगैरे करायचं, ज्यूस वगैरे करायचं ते सुद्धा. आणि त्यासोबतच हे दोन जार येतात की आपण त्यामध्ये बारीक वगैरे करू शकतो. तर ह्या मिक्सरची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, जरी तुम्हाला घ्यायचं असेल तर घेऊ शकता. छान क्वालिटी आहे, मस्त असं आहे आणि छो छोटासा आहे, त्यामुळे जागासुद्धा कमी लागते. आपलं कुठं पण ठेवता येईल छोट्या किचनमध्ये, त्यासाठी मी तो घेतलेला आहे. एक मोठा मिक्सर आहे, पण तो दोन वेळा तो माझ्या लग्नातला होता आणि तो दोन वेळा रिपेरिंग करून आणला, पण ते परत बिघडला, त्यामुळे मी हा मिक्सर ग्राइंडर ज्युसर हे तिन्हीसुद्धा एकत्रच आहे, ते ते मागवलं मी. नाही म्हटलं तर आता दोन महिने झाले असतील ते मी वापरते आणि छान आतापर्यंत तर काम केले त्यांनी. तर जी काही कोणती वस्तू चांगली असेल ती मी तुमच्यासोबत शेअर करते, जेणेकरून तुम्हालासुद्धा त्याचा फायदा होईल आणि तुम्हीसुद्धा घेऊ शकाल, कुणाला घ्यायचं असेल त्यांनी, असं त्या माझं असतं, त्यामुळे मी सांगत असते. तर चला आता इथं मी पालकची भाजी बनवत होते. तर पालक आहे ना, जर वेळेस मी काय करते तांब्याने थोडंसं हे करून घेते, जास्तच बारीक झाली की ते चांगलं लागत नाही, म्हणजे कुणालाच आवडत नाही आणि मला अशी आवडते थोडीशी बारीक झालेली, त्यामुळे मी आज अशी बनवलेली मिक्सरमध्ये थोडंसं बारीक करून. हरभऱ्याची डाळ मी तशीच ठेवलेली जेणेकरून छान लागते अशी. तर झालेली आहे गरगटी भाजी बनवून पालकची. तर बघा अन्वीचं काय चाललंय इकडे. काय लावलंय? आ
काजू आंबाचं तेल.
आंब्याचं तेल कुठे आहे आंब्याचं तेल? तर बघा हॉलमध्ये टी व्ही चालू आहे आणि मी किचनमध्ये होते, भाजी बनवत होते, तोपर्यंत हिचा बघा कारभार काय चाललेला आहे. तिला असं कधी लक्षात आलं की मेक मेकअप वगैरे करायचं म्हटलं की तिचं असं काहीतरी चालू होत राहतं. आणि अगोदर काय केलं तिने, आपलं पॅराशूट ऑइल असतं ना ते तोंडाला लावलेलं आहे आणि नंतर त्याच्यावरती पावडर लावते.
अगं मम्मी पावडर लावले लावले म्हणजे सनस्क्रीन आणि दुस माझं आणि माझं माझं ते लावले आणि पावडर आणि तीन तीन पावडर लावले आणि मग तेल लावलं आणि मग पावडर लावलं.
पण आत सनस्क्रीन कुणाचं? हम्म. एकाच जागेवर का लावते, सगळीकडे लाव ना.
जास्त पावडर आहे.
बघू इकडे एकदा.
छान.
छान. केस कशाला भिजवलेत बाळा?
थोडे अजून.
किती वाजलेत? अकरा वाजलेत आणि तुझं काय चाललंय? बघू इकडे एक पिल्लू. तर बघू शकताय पावणे अकरा झालेत आणि अन्वीचं काय चाललेलं आहे. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami Samarth.